तो good morning guys, welcome back to Royal Vlogs. आज आम्ही आलो आहे कांद्यांना पाणी भरायला. बघू शकता इथं सोपान मोटर चालू करतोय. झाली मोटर चालू?
झाली ना.
आता इथं मोटर चालू करली. आता इकडं नदी आहे, नदीमधून मोटर पाणी खेचेल. मग तिकडं पाईपलाईनच्या सहाय्याने पूर्ण तिकडं पाणी सप्लाय होईल. तर आम्ही चाललो आहे कांद्याच्या ठिकाणी. पटापट जावं लागेल कारण तिकडं पाणी चालू झालं असेल. पाणी जर चालू झालं असेल तर कांद्यामध्ये जास्त पाणी झालं तर मग पूर्ण ते वेस्टेज होऊन जाईल. इकडं बघू शकता, इकडं विहीर आहे.
खेती करना इतना आसान नहीं है. जब जब खुद से आती ना तो माँ की बन जाती है. अरे दोस्तों, तुम्हें क्या लगता है खेती करना आसान है क्या?
नाही रे.
तुम्हें लगता होगा खेती करना बहुत आसान है. ऐसा नहीं दोस्तों, ऐसा नहीं है. खेती के लिए बहुत मेहनत लगती है.
हम्म, का हो का
जब हम फसल निकालने निकल जाते हैं.
हे काय लावलंय रे?
लसूण आहे, लसूण.
बघू शकता हे लसूण आहे. इकडं पाणी पूर्ण हे भरता याच्यामध्ये. तिथून पूर्ण पाणी भरलं मग ते एरिया ब्लॉक करून लगेच दुसऱ्या याच्यामध्ये पाणी टाकण्यात येतं.
तिकडनं तिकडनं बघू शकता तुम्ही कसं पाणी पडतं तिकडनं रे हो.
कुठून?
तिकडनं नाही, इकडनं याच्यावर पाय ठेवून इकडे.
हे बघा.
हे नाही, इथून असं याच्यावर पाय ठेवून नेमकं बरं काय. हे मुडे लावलेले बरं का हिरवे मोठे मोठे.
हे बघू शकता, हे मुडे पूर्ण
मुडा मुडा.
आजूबाजूला सर्व मुडे लावले आणि आपलं पाणी एकदम
भाजी मेथी बरं का ती
मेथीची भाजी कुठे?
ती काय ती साठी म्हणजे
इथं पूर्ण मेथीची भाजी लावली आहे. बघू शकता पाणी
आणि मग आमच्या कसं फोड करो इकडं आणि इकडं.
तिकडं पाणी. आता बघा ते भरलंय तिकडं. आता यो इथं दुसऱ्या चासमध्ये पाणी लावतोय.
बहीण बहीण शेतकरी बनाना बेकार मेहनत लागत हो बाई, जसं म्हण तुम्ही काय वाटत.
हम्म, मग नाही. सब खेल मेहनत का है, क्या बोलते?
हम्म सब खेल खेल मेहनत काय भाई साहब.
हम्म
सभी दुनिया सिर्फ शेतकरी पे चलती है, बरोबर का नहीं?
हम्म मंगरा है
बहीण आहे फुटका नाही नाही हो भाई साहब, बहीण आई रे. आती काय आई बी व्हिडिओ लिशी का आधी.
मंगरा है.
देखो दोस्तों हो गई अब पावड़ी तैयार. बराबर हो मेहनत
पावडीला पूर्ण पॅक करून घेतली आहे. बघू शकता कशा प्रकारे पावडीला एकदम फिट करत आहे.
बहीण भाजी मेथी भाजी पण हो बहीण आडे पाणी वाटतच राहीन बहीण भूमिका नाही भूमिका.
जसं काय बघू शकता तुम्ही, मोटर बंद झाली आहे. ॲक्च्युली वॉटर ट्रिप झाला आहे म्हणून सोपानला मी तिकडे उभे केलं आहे. त्याला बोललो मी जातो स्विचकडं आणि चालू करतो. आता आपण चाललो स्विचकडे चालू करायला मोटर, कारण की ते बंद झाली आणि अजून थोडंसं कांद्यामध्ये पाणी टाकायचं बाकी आहे.
बघू शकता तिकडे सर्व तोर लावली आहे. हे बघा, हे सर्व तोर आहे. आता आपण चाललो आहे स्विचकडं. स्विचकडे जाऊन आपण चालू करणार आहे स्विच आणि तिकडं सोपानला पाणी भेटेल. चला जाऊ. गेलं आहे पण ॲक्च्युली लाईटच नाही आहे, तर थोडं वेळ आपल्याला इथे थांबावं लागेल. लाईट आल्यावर ते चालू करावं लागेल. सोपान बोलतो की लाईट गेली म्हणून ते चालू होत नाही, तिकडं पण पाणी सप्लाय होत नाही. तरी आपण प्रयत्न करत राहू की चालू होतंय का नाही. बघू शकतो झालं वाटतं चालू, लाईट आली. कनी कचकनी आवाज येतोय बघू शकतो. हे बघ, हे बघ. आता आपण एकदा सोपानला फोन करूया. मोटर तर चालू झाली आहे, त्याला एकदा फोन करूया. चला.